नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या पुस्तकप्रेमी या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत.
आजच्या कथेचे नाव आहे अंधारातील सिंहासन. संध्याकाळची गडद छाया पुण्याच्या राजकीय वकिलांच्या कॉलनीवर पसरली होती. विशाल मोडकळीस आलेल्या बंगल्यात वरच्या मजल्यावर खिडकीतून एक आकृती खाली बघत होती. ती आकृती होती वकील अजित पाध्येची. काही मिनिटांनी अचानक जोराचा आवाज झाला, धडाम. लोक पळत आले आणि बघितलं, पाध्येंचा मृतदेह जमिनीवर होता. हृदय थांबलेलं, चेहऱ्यावर भीती. पोलिसांनी त्वरित घटनास्थळी पंचनामा केला आणि आत्महत्या म्हणून केस बंद केली. दुसऱ्या दिवशी जयंत धर्माधिकारीचं कार्यालय, शनिवार पेठ. जयंत धर्माधिकारी अत्यंत कुशाग्र बुद्धीचा गुप्तहेर, जुन्या काळच्या शिस्तीत राहणारा, पाईप ओढणारा आणि पुण्यातील कोणत्याही रहस्याच्या मागे लागला की शेवटपर्यंत न सोडणारा. त्याचं ऑफिस साधंसं पण पुस्तकांनी भरलेलं. दरवाजावरचा बोर्ड होता, धर्माधिकारी अन्वेषण सेवा, सत्याचा मागोवा. त्या सकाळी डॉक्टर समीर ठाकूर ऑफिसमध्ये येताच जयंतने एक लिफाफा त्याच्यासमोर ठेवला. जयंत म्हणाला, वाच हे पत्र, काल रात्री मिळालंय. कोणीतरी पोस्टाने टाकलं, ना नाव ना पत्ता. डॉक्टर समीर म्हणाला, तो मेलेला नाही, शोध घ्या, एस. एवढंच लिहिलंय, याचा काय अर्थ? जयंत हसत म्हणाला, म्हणजे वकील अजित पाध्ये आत्महत्या करत नाही हे कुणीतरी सूचित करतंय. पाध्येंच्या घरी चौकशी करण्यासाठी ते जातात. जयंत आणि समीर पाध्येंच्या घरी पोहोचतात. घरातून अजूनही दुःखाची छाया दिसत होती. त्यांची पत्नी सौ मालती पाध्ये फारच थकलेली होती. मालती म्हणते, माझा नवरा आत्महत्या करणार नाही, काहीतरी काळं यामागे. त्याने मरायच्या अगोदर कुणाला तरी फोन केला होता. जयंत विचारतो, कोणाला? मालती बोलते, माझं म्हणणं आहे तो सतत एका गुप्त फाईलबद्दल बोलायचा, सिंहासन डॉक्युमेंट्स असं काहीतरी म्हणायचा. पाध्येंच्या खोलीचा तपास सुरू झाला. त्यांच्या टेबलवर एक मोठं लाकडी पेटी होती, पण ती कुलूप बंद होती. जयंतने त्याचा खास उपकरणांनी कुलूप उघडलं. आत एक प्राचीन लाकडी काठी, तिच्यावर कोरलेलं चिन्ह, सिंहासनावर बसलेला एक मुकुटधारी पुरुष, त्याच्या खाली शब्द, सत्य जिंकेल पण काळ लपवेल. तिथेच एक मोडलेलं पत्र सापडलं. त्यात एक नाव होता, विनायक देशमुख. जयंत म्हणतो, समीर, खेळ सुरू झाला आहे. एक जुना मृत व्यक्ती, एक प्राचीन चिन्ह आणि एक गूढ कुटुंब. हे आत्महत्या नव्हे, हे आहे एका गूढ इतिहासाचं वरचं पान.
इथे नवीन आगमन होतं. जयंत धर्माधिकारी आपल्या कार्यालयात वाचत बसलेला असतो. तेवढ्यात दरवाजावर 3 वेळा टकटक होते. समोर एक साधं पण तेजस्वी व्यक्तिमत्व, सिया देशमुख. सिया बोलते, माझं नाव सिया देशमुख. माझे वडील प्रोफेसर विनायक देशमुख इतिहासाचे प्राध्यापक होते. ते 8 वर्षांपूर्वी गायब झाले. जयंत थोडा सावध होतो. आणि तुम्ही माझ्याकडे का आलात? सिया बोलते, काल रात्री कोणीतरी माझ्या दाराशी एक काठी ठेवून गेलं, अगदी जशी तुमच्या पत्रात वर्णन केल्यासारखी. सियाने एका झोळीतून बाहेर काढलेली काठी दाखवली. ती अजित पाध्येच्या काठीसारखीच होती. तीच कोरीव चिन्ह, तोच सिंहासनाच्या राजाच्या खालील वाक्य. जयंत सियाला बसायला सांगतो. डॉक्टर समीर पाहुण्यांसाठी उकळलेल्या चहाचे 2 कप घेऊन येतो. चहाच्या घोटात सिया सांगते, वडील नेहमी म्हणायचे, खरा इतिहास कधीच पुस्तकांमध्ये नसतो. एक दिवस त्यांनी मला एक लिफाफा दिला होता आणि म्हणाले, मी नाही परत आलो तर हे कोणीतरी योग्य व्यक्तीला द्यावं, पण कुणावरही विश्वास ठेवू नकोस. जयंत विचारतो, तो लिफाफा कुठे आहे? सिया तीच झोळी उघडते आणि एक काळपट जळालेलं पत्र दाखवते. त्यावर लिहिलेलं होतं EOS file सिंहासन आणि खाली एका व्यक्तीचं नाव, अनिरुद्ध काळे. अनिरुद्ध काळे हे नाव जयंतच्या डोक्यात खनखनून वाजतं. तो एक माजी गुप्तचर जो देशद्रोहाच्या आरोपाखाली बेपत्ता झाला होता. त्याला 10 वर्षांपूर्वी मरण पावल्याचं जाहीर केलं होतं. जयंत म्हणतो, जर हे नाव खरं असेल तर आपण अजून मोठ्या जाळ्यात शिरलो आहोत. सियाच्या पत्रात एक अर्धवट नकाशा होता, जो कोणत्या तरी जुन्या किल्ल्याच्या मागच्या वाटेचा असल्यासारखं वाटत होतं. जयंत आणि समीर त्याचे विश्लेषण करतात. नकाशावर एक ठिकाण स्पष्ट दिसतं, शिलादित्य शिला, एक विसरलेला पण ऐतिहासिक महत्त्व असलेला डोंगरकडा. जयंत गंभीरपणे बोलतो, विनायक देशमुख अजूनही जिवंत असण्याची शक्यता आहे आणि सिंहासनाच्या मागे फक्त ऐतिहासिक वस्तू नाही, तर काहीतरी मोठं दडलेलं आहे, हे लोक लपवू इच्छित आहेत.
जयंत धर्माधिकारी, सिया देशमुख आणि डॉक्टर समीर ठाकूर तीनही जण शिलादित्य शिला या दुर्गम डोंगर रांगेच्या पायथ्याशी पोहोचतात. स्थानिकांप्रमाणे हे ठिकाण शापित मानलं जातं. कोणीही सूर्यास्तानंतर इथे राहत नाही. एक स्थानिक म्हातारी म्हणते, ते तिथं गेलं की परत येत नाहीत, गड्यांनो सावध राहा. जयंत फक्त स्मित हास्य करतो आणि मनातल्या मनात म्हणतो, जे परत येत नाहीत त्यांचं रहस्य शोधायलाच तर आलोय. सियाच्या वडिलांनी दिलेला अर्धवट नकाशा आणि जयंतने तयार केलेली माहिती मिळून एक गुप्त मार्ग उघड होतो. जुन्या पाषाणात लपवलेला एक अरुंद दरवाजा. तो फक्त एका विशिष्ट चिन्हावर हात ठेवले कीच उघडतो. सिंहासनाचं कोरीव चिन्ह. दरवाजाच्या आत अंधार, धुळीचा वास आणि बुरशीने भरलेली भिंत. आत प्रवेश केल्यानंतर अचानक एक धसका बसतो. भिंत मागे सरकते आणि गुप्त दालन उघडते. त्या खोलीत एक टेबल, एक तुटलेला लॅम्प आणि अनेक फाटलेली नोंदी सापडतात. त्यांच्याच एका फाईलमध्ये लिहिलेलं होतं, सिंहासन राजसत्तेच्या कागदपत्रांचं संरक्षक चिन्ह, सुरक्षा, जीवघेणे, विश्वास ठेवू नये, RB. सियाने विचारलं, हे RB कोण? जयंतने उत्तर दिलं, राजदीप पाटील त्याचं नाव. अनेक वर्षांपूर्वी एका गुप्तहेर मोहिमेत चर्चेत होता. तो आणि अनिरुद्ध काळे एकाच सिस्टीममध्ये होते. गुहेबाहेर हालचाल होते. कोणीतरी त्यांच्यावर लक्ष ठेवत आहे. समीरने खिडकीतून बघितलं. काळ्या कपड्यातला एक माणूस, पण चेहरा दिसत नाही. जयंत त्याच्या हातातल्या छोट्या आरशातून तो चेहरा पाहतो. तोच माणूस त्यांच्या मागे ग्रंथालयातही दिसला होता. जयंत हळू आवाजात म्हणतो, आपल्यावर नजर ठेवली जात आहे. आपण जे शोधतो आहोत ते कुणीतरी आधीच जाणून आहे. त्यांना एका खिळ्याला अडकवलेली जुनी डायरी सापडते. त्यात विनायक देशमुखचं हस्ताक्षर असतं. शेवटच्या पानावर लिहिलेलं असतं, जर हे कुणाच्या हातात पडलं तर समजून घ्या, सिंहासन फक्त ऐतिहासिक वस्तू नाही, ते EOS या नावाखाली रक्षण केलेल्या सत्याचा स्फोटक स्रोत आहे. गुप्त दालनातून बाहेर जाताना जयंतला एका भिंतीवरच्या खडकात विचित्र पोकळ आवाज जाणवतो.
त्याने त्या ठिकाणी हात फिरवला आणि एक छोटा गुप्त लिव्हर सापडतो. हलवतानाच एक कोपरा हलतो आणि आत गडद अंधारातील बोगद्याचं तोंड उघडतं. सिया थोडी घाबरून बोलते, आपण खरंच आत उतरतोय? जयंत बोलतो, आपण जे शोधतोय ते उजेडात नाही, अंधारातच लपवलेलं आहे. तिघही टॉर्च आणि श्वास रोखून बोगद्यात उतरतात. जसा ते आत जातात तसं थंडी वाढते आणि भिंतींवर इतिहास सांगणारी कोरीव नक्षी दिसते. राजे, गुप्त संकेत, युद्ध. डॉक्टर समीर एका ठिकाणी थांबतो. भिंतीवर लिहिलेलं EOS, Empire of Silence, only the true heir shall unlock the throne. तो आणखी खोलावर जातात तेव्हा अचानक एक दाबलेला फरशीचा टप्पा सक्रिय होतो आणि भिंतीतून बाण सोडले जातात. जयंत वेळीच सगळ्यांना झुकायला सांगतो. शिया श्वास घेता घेता, हे किती जीव घेण्यासाठी रचलेलं आहे. जयंत गंभीरपणे, हो, आणि आता आपण खऱ्या धोक्याच्या जवळ आलो आहोत. बोगद्याच्या शेवटी एक धुळीने झाकलेला लाकडी बक्सा मिळतो. त्यात काही जुन्या वस्तू आणि एक जुनी audio टेप असते. जयंत त्याला प्लेयरवर लावतो. टेपमधून एक आवाज ऐकू येतो. जर हा संदेश ऐकत असाल तर मी अजूनही जिवंत आहे. माझ्या शोधाची दिशा बदलली आहे. सिंहासन हे एक केवळ ऐतिहासिक वस्तू नाही, ते एका मोठ्या शक्तीचा प्रवेशद्वार आहे. विनायक देशमुख. बोगद्याबाहेर जाताना त्यांना लक्षात येतं की त्यांच्या वाहनाच्या टायरमध्ये छेद केले होते. आजूबाजूला कोणीच नाही, मात्र दुरून झाडाच्या सावलीत एक जोडी डोळे त्यांच्यावर नजर ठेवत होती. जयंत स्वतःशीच पुटपुटला, कोणीतरी नाही तर काहीतरी या गुप्त सिंहासनाच्या जागेचं रक्षण करतंय आणि आता आपण त्याच्या रडारवर आलो आहोत. पुण्यात परतल्यानंतर जयंतच्या ऑफिसबाहेर एक पार्सल ठेवलेलं आढळतं. त्यात एक सीडी, एक फोटो आणि एक छोटंसं पत्र असतं. पत्रात असतं, तुमच्या हातात जे आहे त्यासाठी अनेक जण मरण पावलेत. आता तुमचा नंबर आहे. एक जुना सावलीतला मित्र फोटोमध्ये दिसतो. अनिरुद्ध काळे, जिवंत आणि तंदुरुस्त, एका गडाच्या पार्श्वभूमीवर उभा असतो. सीडीमध्ये धमकी असते. सीडीमध्ये अनिरुद्ध स्वतः बोलतो, जयंत धर्माधिकारी, तू खूप पुढे आला आहेस. सिंहासन शोधणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं आहे. विनायक देशमुख माझ्या मार्गात आला आणि आता अदृश्य झाला. आता तू आहेस त्या मार्गावर. डॉक्टर समीर थोडं पुढे पुरातन सरकारी रेकॉर्ड शोधतो.
त्यात स्पष्ट होतं, अनिरुद्ध काळे, माजी गुप्तचर अधिकाऱ्यांपैकी एक, 2015 साली राजकीय षडयंत्रांच्या प्रकरणात फरार. त्याचं नाव EOS फाईल्समध्ये सुद्धा दिसून आलं होतं. जयंत गंभीरपणे बोलतो, तो मेला नव्हता, तो सावलीत वाढत होता आणि आता त्याचं सिंहासनासाठी परतणं सुरू झालंय. सिया एका संध्याकाळी जयंतला कॉल करते. जयंत, कोणीतरी माझ्या मागे लागलंय. जयंत आणि समीर धावत सियाकडे पोहोचतात. तिच्या अपार्टमेंटजवळ एका बाईकस्वार काळा माणूस दिसतो त्यांना. जयंत पाठलाग करतो, पण तो माणूस एका गल्लीतून गायब होतो. तिथे एक नोट मिळते. RP म्हणजे राजदीप पाटील, तो तुझ्यावर नजर ठेवतोय, AK. जयंतची जुनी मैत्रीण, सहकारी अनामिका देशपांडे त्याला भेटायला येते. ती गुप्तचर विभागात होती, पण आता स्वतंत्र माहितीपत्रक चालवते असं ती सांगते. अनिरुद्ध काळे आणि राजदीप पाटील दोघंही EOS च्या सुरुवातीच्या ऑपरेशनमध्ये होते. त्यांनी सिंहासनाशी संबंधित अनेक पुरावे दडवले. विनायक देशमुख त्यांचं गुप्त सत्य उघड करून पाहत होता, म्हणून तो गायब झाला. जयंत, सिया आणि समीर आता एका निर्णयावर पोहोचतात. सिंहासन हे फक्त प्राचीन वस्तू नाही, ते राजकीय शक्ती, ऐतिहासिक शस्त्र आणि जीवघेणं रहस्य आहे. जयंत दृढ नजरेने, अनिरुद्ध काळे आता सावलीत नाही, तो पुन्हा समोर येणार आहे आणि आपल्याला तयार राहावं लागेल, कारण पुढचा टप्पा हा निर्णायक आहे. जयंतच्या मोबाईलवर एक अनोळखी नंबरहून मेसेज येतो. Meeting tonight, location Khadakwasla Mills, 11 PM, code words Narayan Rao. Jayant, Siya आणि डॉक्टर समीर काळजीपूर्वक योजना आखतात. या ठिकाणी कुणीतरी राजदीप आणि अनिरुद्ध यांच्यातील भेटीची माहिती देत आहे. रात्री 11 वाजता तीनही जण खडकवासला मिलजवळ पोहोचतात. जुन्या, अर्धवट पडलेल्या कारखान्यात खोल गुप्त दालन असतं. जयंत बिनधास्त आत जातो. भिंतीआडून त्यांना एक आवाज ऐकू येतो. तो अनिरुद्ध काळेचा असतो. अनिरुद्ध बोलतो, सिंहासनाची किल्ली माझ्याकडे आहे राजदीप, पण विनायकने काहीतरी मागे ठेवलं आहे, एक सत्याचं दस्तऐवज. राजदीप पाटील थंड आवाजात बोलतो, मला सत्ता हवी आहे आणि तुला सूड. आपण दोघंही आपापल्या कारणांसाठी सिंहासन वापरणार. फक्त एक अडथळा आहे, जयंत धर्माधिकारी.
अनिरुद्ध बोलतो, तो फार हुशार आहे, पण मी त्याच्या आधी पोहोचेन. जयंत हा संवाद मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत असतो. पण तेवढ्यात एका रखवालदाराचं लक्ष त्यांच्याकडे जातं. धावपळ, झुंबड आणि पाठलाग सुरू होतो. जयंत, सिया आणि समीर एका मागच्या गुप्त भिंतीतून बाहेर पडतात. बाहेर येताना त्यांना एक कागद सापडतो, अनिरुद्धच्या खिशातून पडलेला. त्यावर एकच वाक्य, किल्ला कोंढाण्याच्या पायथ्याशी आहे, सिंहासनाची प्रवेशद्वार तिथे उघडेल. जयंत बोलतो, कोंढाणा म्हणजेच जुना सिंहगड. तिथे काहीतरी लपवलेलं आहे. आता आपण या युद्धाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचतोय. सिया बोलते, आणि हे फक्त पुरातत्व नव्हे, हे सत्तेच्या, सुडाच्या आणि सत्याच्या संघर्षाचं रणांगण आहे. जयंत, सिया आणि समीर सकाळी सिंहगडाच्या पायथ्याशी पोहोचतात. एकेकाळी झाशीच्या राणीचा ठसा उमटलेला लाभलेल्या या किल्ल्यावर आता इतिहासाचं गूढ लपवलेलं असावं, हे जयंतला ठाम वाटत होतं. जयंत बोलतो, ही जागा निवडणं काही योगायोग नाही. इथं काहीतरी खोल दडलेलं आहे. जयंत एक जुना शिलालेख वाचतो. त्यावर एक संकेत असतो. सूर्याच्या पहिल्या किरणात उघडेल जे दार, जेथे सिंहासन लपेल त्या भूमीचा अधिकार. त्या दगडावर खोलवर कोरलेला नकाशा दिसतो. एक गुप्त प्रवेशद्वार, जो सिंहगडाच्या पूर्वेकडील झाडीतून जाणाऱ्या वाटेवर आहे. तिघं झाडीतून जाऊन एका जुन्या कुपीत पोहोचतात. आत उतरल्यावर एक थंड अरुंद गुहा. एका टोकाला शस्त्रांचे अवशेष, दुसऱ्या टोकाला शिळा, भिंतीवर कोरीव सिंहासन. समीर त्या भिंतीवर हात फिरवतो आणि एक गुप्त कपाट उघडतं. त्यात आहे सत्याचा दस्तऐवज, विनायक देशमुखने लिहिलेलं. EOS file म्हणजे सत्ता केंद्रीकरणाच्या कटाचं खरं दस्तऐवज. हे सिंहासन ज्या सत्तेचा प्रतीक नव्हे, तर चालक आहे. जो याचा वारस तोच देशाचा निर्णायक गुप्त यंत्रणेचा सूत्रधार होईल. तेवढ्यात दारामागून पावलांचे आवाज. दोन शस्त्राधारी अनोळखी लोक आणि राजदीप पाटील स्वतः आत प्रवेश करतो. राजदीप हसत म्हणतो, तुम्ही विचार करता हे रहस्य उघड करून जग बदलाल, पण सत्य हे लोकांना हवं असतं नाही, त्यांना सांगावं लागतं काय खरं आहे. जयंत आणि सिया शस्त्र नसतानाही त्या कागदांची फोटोकॉपी आधीच घेतलेली असते. ती सुरक्षित ठिकाणी पाठवलेली असते.
राजदीपचा माणूस सियाला पकडतो, पण जयंत एका गुप्त लिव्हरचा उपयोग करून दालनाचं दुसरं दार उघडतो. त्या गोंधळात ते दोघं सुटतात. समीर मात्र आतच अडकतो. जयंत झाडीतून खाली उतरतो आणि सत्याचं दस्तऐवज सार्वजनिक करण्याचा निर्णय घेतो. पुण्यात परतल्यावर जयंतने एका गुप्त माध्यम संस्थेला EOS फाईल्सचे सर्व पुरावे पाठवले. त्यात सिंहासनाचं रहस्य, अनिरुद्ध आणि राजदीप यांची संधी आणि विनायक देशमुखच्या मृत्यूमागचं सत्य स्पष्ट होतं. जयंत पत्रकार परिषदेत बोलतो. हा दस्तऐवज केवळ इतिहास नाही, तो एक इशारा आहे. सत्तेला नियंत्रित करणं म्हणजे लोकशाही टिकवणं आणि ही गोष्ट लपवून ठेवणं म्हणजे देशाशी गद्दारी. ही बातमी देशभरात वाऱ्याप्रमाणे पसरते. काही जण जयंतचं कौतुक करतात, काही जण त्याला देशद्रोही म्हणतात. सरकारमधील गुप्त गटात अस्वस्थता निर्माण होते. सिया जयंतकडे बघत बोलते, आपण खूप मोठा खेळ सुरू केलाय. आता आपण कोणाच्याही निशाण्यावर आहोत. त्या रात्री जयंत एका सुरक्षित फ्लॅटमध्ये विश्रांती घेत असतो. तिथंच त्याच्या समोर येतो डॉक्टर समीर ठाकूर. जयंत आश्चर्याने, तू तू आत अडकलास ना? राजदीपने पकडलं होतं तुला. समीर थंड आवाजात, माझं पकडला जाणं हे नाटक होतं. मी सुरुवातीपासून अनिरुद्धच्या गटात होतो. समीर स्पष्ट करतो, त्याला EOS यंत्रणेचा वारस हवा आहे. जयंत हे सगळं उघडं करत आहे, त्यामुळे त्याला थांबवणं आवश्यक आहे. त्याने सियावर नजर ठेवली होती आणि आता तिलाही उपयोग करून घेणार आहे. जयंत रागाने, तू माझ्यावर विश्वास दाखवला होता आणि आता तूच गद्दार निघालास. समीर, विश्वास हे एक हत्यार असतं जयंत, तू ते माझ्या हातात दिलंस. समीर जयंतवर बंदूक रोखतो, पण तेवढ्यात दरवाजा उघडतो आणि सियाबरोबर पोलीस अधिकाऱ्यांसह आत येते. सिया थेट बोलते, माझ्यावर नजर ठेवलीस? मी तुझा कॉल रेकॉर्ड केला होता समीर. समीर अटक होतो. जयंत शांतपणे बघतो, पण त्याच्या डोळ्यात दुःख असतं, एका मित्राच्या विश्वासघाताचं. दुसऱ्या दिवशी एक न्यूज अँकर बोलतो, सत्य उघड झालं आहे, पण याचा शेवट नक्की झाला आहे का? की ही फक्त सुरुवात आहे एका मोठ्या सावलीच्या युद्धाची? जयंत एका खिडकीतून सूर्याकडे पाहतो, शांतपणे पण सज्ज. समीरच्या अटकेनंतर जयंत आणि सिया पुण्यातील त्यांच्या जुन्या ऑफिसमध्ये गेले असता एका कपाटामागे त्यांना एक जुना ब्रीफकेस आढळतो. त्यावर लिहिलं असतं, फक्त त्या व्यक्तीसाठी जो सत्याची किंमत मोजू शकतो, विनायक देशमुख.
ब्रीफकेसमध्ये एक कॅसेट टेप आणि एक नकाशा असतो. टेपवर विनायकचा आवाज, जयंत, जर तू ऐकत असशील तर तू शेवटपर्यंत पोहोचलेला आहेस. पण एक गोष्ट माहीत असू दे, हे फक्त एक सिंहासन नव्हे, हे EOS चा अंतिम डाव आहे. या गटाचं खरं उद्दिष्ट आहे देशात एक नवीन गुप्त सत्ता उभी करणं, कारण जी लोकशाहीच्या बाहेर आहेत आणि तूच ते थांबवू शकतोस. नकाशात एक नवीन ठिकाण दाखवलेलं असतं, कांचनगड, महाराष्ट्र गोवा सीमेवरचा एक विसरलेला किल्ला. विनायकने तिथे EOS चा गोपनीय संचय लपवलेला आहे. एक जुना हार्ड ड्राईव्ह ज्यात एजंटचे नाव, ऑपरेशनचा मुख्य मास्टर प्लॅन आणि प्लान N नावाचा एक गुप्त प्रकल्प साठवलेला आहे. जयंत हे सगळं समजून घेत असतानाच त्याला एक अनोळखी ईमेल येतो. You expose the lie, but the real war begin now. AK. Aniruddha Kale अजूनही मोकळा आहे. त्याने आपली शेवटची चाल खेळायला सुरुवात केली आहे. सिया गंभीरपणे, तू काही काळासाठी का होईना पण सिंहासन थांबवलंस. जयंत शांत पण ठाम स्वरात बोलतो, हो, पण जेव्हा सिंहासन पुन्हा वर येईल तेव्हा मी पुन्हा तयार असेन सावलीतून लढण्यासाठी. जयंत आणि सिया कांचनगडला पोहोचतात. गडावरच्या एका बंद बुजुरात विनायक देशमुखने सांगितलेला संचित डेटा हार्ड ड्राईव्ह सापडतो. पण तेवढ्यात अचानक अंधारात गोळ्यांचा आवाज. सामोरा येतो तो अनिरुद्ध काळे. अनिरुद्ध थंड हसत, जयंत, तू इतका लढलास, पण मी अजूनही इथं आहेस. हे सिंहासन कोणासाठी होतं माहीत आहे? तुझ्यासारख्या विचारवंतांसाठी नाही, माझ्यासारख्या खेळाडूंसाठी. जयंत आणि सिया आडोशाला झुकतात. गोळीबार चालूच असतो. जयंत एका कोनातून अनिरुद्धवर चढाई करतो. दोघेही एकमेकांना धक्का देत बुरुजाच्या उंचीवर येतात. अनिरुद्ध जयंतला सांगतो, प्लान N म्हणजे भारताच्या आंतरिक सुरक्षेचं नियंत्रण. एक छुपं सैन्य, एक सावली सरकार. हे तुझ्यासारख्यांना कधीच समजणार नाही, कारण तू सच्चा देशप्रेमी आहेस. पण मी व्यावहारिक आहे. जयंत त्याला उत्तर देतो, देशभक्ती ही बंदुकीच्या मागे नाही, ती सत्याच्या पाठी असते. झटापटीत अनिरुद्ध खाली फेकला जातो, मात्र वाचतो. पोलीस हेलिकॉप्टर पोहोचतं आणि त्याला अटक होते. सर्व मीडिया देशभरात जयंतचं कौतुक सुरू असतं, पण तो मात्र मीडिया टाळतो. एक निवांत दुपारी सिया त्याला विचारते, तुला मिळालं हे सिंहासन, तू ते स्वीकारणार? जयंत हसून बोलतो, मी सिंहासन नाही घेत, मी ते लोकांसाठी उघडलं. सत्ता काही केवळ हातात घेण्यासाठी नसते, ती उत्तरदायित्वासाठी असते. जयंत एका जुन्या वहीत लिहितो, या प्रवासात मी पाहिलं, सत्य किती घातक असू शकतं, विश्वास किती नाजूक असतो. पण मी शिकलो, सावलीतही उजेड शोधता येतो. सिंहासनाचा वारस मी नाही, वारस आहे तो प्रत्येक जण जो सत्यासाठी उभा राहतो. धन्यवाद.